नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण इथे पिकलेल्या केळीपासून छान गोड पदार्थ बनवणार आहोत. हा मुलांना पण आवडेल आणि मोठ्यांनाही आवडणार आहे. त्यासाठी मी इथे 6 पिकलेली केळी घेतलेली आहे. आता आपण त्याची साल काढून घेऊया. हा पदार्थ तुम्ही नैवेद्याच्या ताटातही वाढवू शकतात. रोज रोज 10 दिवसाचा ganpati असेल तर तुम्ही काय गोडाचा पदार्थ रोज बनवणार? आपण कधी मोदक बनवतो, खीर बनवतो, गोडाचा शिरा होतो, पेढे होतात. मग एक दिवस केळाचा असा हा गोड पदार्थही ताटात, नैवेद्याच्या ताटात ठेवला तरीही चालतो. चला आता इथे मी 6 केळी घेतलेली आहे. त्याला मी सुरीनी कट देऊन असं छान बारीक बारीक कट देणार आहे आणि नंतर त्याला स्मॅश करून घेणार आहे. हे बघा, आता मी फोर्कच्या साहाय्याने छान स्मॅश करून घेत आहे एकसारखं. लगेचच स्मॅश होतात ते, कारण काय ते एवढी पिकलेली केळी आहे ना, जास्त वेळ स्मॅश करायला लागत नाही. चला आता इथे मी गॅसवर पॅन ठेवला आहे. पॅनमध्ये 2 चमचे तूप घेतलं आहे आणि त्यामध्ये आपण केळी जी स्मॅश केली आहे ना ती परतायला टाकणार आहोत. आता ती आपण छान अगदी 3-4 मिनिट छान परतून घेऊया, म्हणजे त्याचा थोडासा ओलसरपणा कमी होतो आणि थोडंसं ते घट्ट मिश्रण तयार होतं. हे बघा आता मी सारखं आणि हे परतत असताना पूर्ण स्लो गॅस ठेवायचा, मोठा गॅस ठेवायचा नाही, नाहीतर लगेच ते करपतं. हे बघा आता छान स्लो गॅसवर मी छान ते परतून घेत आहे. केळीचा वास खूप छान येतोय परतताना, तूप घातले ना, तूप आणि केळीचा वास मिक्स खूप सुंदर येतोय. हे बघा इथे असं मी 2-3 मिनिट छान परतून घेतले, थोडंसं घट्ट झालेलं आहे. इथे मी वेलची आणि जायफळ मिक्स अर्धा पाऊण चमचा टाकले आहे आणि ड्रायफ्रूट्स टाकले. तर ड्रायफ्रूट्समध्ये काजू बदाम आहे आणि ओलं खोबरं 1 वाटी त्यात ॲड केलं आहे. आणि त्यानंतर अर्धी वाटी मी साखर घातली आहे. तुम्हाला जर खूप गोड आवडत असेल तर तुम्ही साखर अजूनही ॲड करू शकतात, म्हणजे तुमच्या चवीनुसार तुम्ही साखर घाला, म्हणजे किती तुम्हाला गोड हवं त्याप्रमाणे. या ठिकाणी तुम्ही गूळही वापरू शकतात. आता त्यानंतर मी 1.5 वाटी इथे रवा घेतलेला आहे. अगोदर मी 1 वाटी रवा त्यात मिक्स करून घेणार आहे आणि त्यानंतर लागेल तसा मी रवा त्यात ॲड करणार आहे. आता इथे अजून आपल्याला थोडंसं घट्ट हवं म्हणून मी तो अर्धी वाटी रवा ठेवलेला तोही यात मिक्स करणार आहे.
आता आपण तो अर्धी वाटी रवा घेतलेला परत तो मिक्स करून छान स्लो गॅसवर परतून घेणार आहे. पूर्ण एकत्र ते मिक्स करायचं आहे. छान गोळा तयार होईपर्यंत ते परतायचं आहे. असा सुका गोळा तयार झाला पाहिजे. आता तो आपण ताटात काढून घेऊया आणि एका वाटीला छान तूप लावून त्या वाटीने तो छान एकसारखा करून घेऊया, म्हणजे मळून घेऊया. तुपाने कसं वाटीला चिकटणार नाही आणि त्या पदार्थालाही तुपाचा वास छान येतो. हे बघा, आता एकसारखं थंड पण होईल थोडंसं आणि एकसारखं ते स्मॅश होईल. आता बऱ्यापैकी ते कोमट झालं आहे. आता मी ते हाताने एकसारखं एकजीव करून घेणार आहे. छान मिक्स करून घेणार आहे हाताने एकत्र, असं एकत्र छान नरम गोळा करून घ्यायचा त्याचा. वाटल्यास हाताला थोडंसं तुम्ही तूप लावा आणि कोमट असताना छान असं छान मळून असं एकसारखा गोळा करून घ्यायचा आहे. आता त्याचे आपण आपल्याला पाहिजे त्या आकाराचा त्याला शेप द्यायचा. तुम्हाला जर रिंग्स हवे असतील तर रिंग्स बनवा, गुलाबजामुनचा आकार द्यायचा तर गुलाबजामुनचा आकार द्या किंवा टिक्की बनवू शकतो आपण त्याची. आता मी इथे छोटे छोटे असे रोल बनवून घेणार आहे. म्हणजे रोल पण असे कसे छान दिसतात, ॲट्रॅक्टिव्ह दिसतात. मुलांना आपण चॉकलेट कसे पटकन उचलतात, चॉकलेटचा आकार, तसं मग हे रोल्स असे ब्राऊन ब्राऊन दिसले की ते खायला त्यांना बरं वाटतं, म्हणजे ते घेतात खायला. आता आपण असे छान असे रोल करून घेऊया. बघा, इथे मी एकसारखे छान असे रोल करून घेतलेले आहे. आता आपण हे छान छान साजूक तुपामध्ये मंद आचेवर ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचे. तूप छान गरम झाल्या, कडकडीत गरम झाल्यानंतर गॅस स्लो करा. पूर्ण मोठ्या गॅसवर हे अजिबात तळायचे नाही, नाहीतर मग आतपर्यंत ते छान तळले जाणार नाही. हे बघा, इथे मी अगोदर मोठा गॅस होता, आता मी स्लो केला आहे. आता मंद गॅसवर मी अगदी खरपूस ते रोल तळून घेणार आहे. छान साजूक तुपात तळले की खूप सुंदर चव येते याची. म्हणजे कसं केळीचा पण त्याला वास येतो, वेलची जायफळचा, असं छान गोडसर, कमी गोड, असं छान खूप छान लागतं. तुम्ही हे एकदा पदार्थ करून घ्या. आणि आपल्याला ganpati च्या दिवसात 10 दिवस तर केळी जे पाहुणे येतात ते ganpati पुढे ठेवायला केळी घेऊन येतात. मग एवढ्या केळीचं करायचं काय, आणि ती पिकतात आणि मग ते खराब होतात. तर खराब होण्याच्या अगोदरच हा पदार्थ तुम्ही बनवा, सगळे आवडीने खातात आणि आपली केळी पण संपते आणि एक काहीतरी गोड पदार्थही देवाला होतो. हे बघा, मंद आचेवर मी असं छान ब्राऊन कलर होईपर्यंत असं तळून घेतलेले आहे.
तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडत असेल तर तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. हे बघा, आतपर्यंत ते तळून झालेलं आहे, खूप छान लागतो. तुम्ही हा माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल मी तुमची खूप खूप आभारी आहे.